श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धन संपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत रोगनिदान तंत्र याविषयी डॉक्टर अनघा जोशी यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
श्रोते हो नमस्कार. चला तर मग आज आपण सी टी स्कॅनबद्दल जाणून घेणार आहोत. सी टी स्कॅन म्हणजे कम्प्युटेड टोमोग्राफी. ही एक विशेष प्रकारची तपासणी आहे ज्यात आपल्याला शरीरातील आतील भागांचे अतिशय स्पष्टपणे असे फोटो घेतले जातात. म्हणजे डॉक्टरांनी आपल्याला काय आजार झालाय ते बारीक सारीक पाहता येतं. डोक्यापासून ते पायापर्यंत सी टी स्कॅनने बऱ्याच रोगांचे निदान करता येते. आपण याची काही उदाहरणे जाणून घेऊया. जर कोणाला डोक्याला जबर मार लागला असेल, अपघात झाला असेल तर आपल्या कवटीची हाडे आणि मेंदूचं नुकसान बघायला सी टी स्कॅन करतात. डोक्यात रक्तस्राव झाला आहे का रक्ताची गाठ झाली आहे हे योग्य वेळी जर न्यूरोसर्जनला कळवलं तर एका शस्त्रक्रियाद्वारे ते रक्त काढून पेशंटचा जीव वाचू शकतो. सी टी स्कॅनची का गरज आहे? कारण सी टी स्कॅन द्वारा कळते की आतमध्ये रक्त साठलंय का रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा आलाय. कारण काय, या दोघांचे उपचार वेगळे वेगळे आहेत. अजून एक उदाहरण घ्यायचं म्हणजे कधी कधी छातीत दुखणे किंवा श्वास घ्यायला त्रास होणे, तर मग छातीचा सी टी स्कॅन केला जातो. त्यात निमोनिया म्हणजे फुफ्फुसाला संसर्ग किंवा क्षयरोग आहे का ह्या आजाराबद्दल माहिती मिळते. समजा पोटात अचानक दुखायला लागलं किंवा पेशंटला वाटलं की आपल्या पोटात काहीतरी गाठसारखं आहे तर त्याचे सुद्धा सी टी स्कॅन करता येते. सी टी स्कॅनच्या वेळेला डाय किंवा कॉन्ट्रास्ट ज्याला आम्ही म्हणतो ते घातले जाते. सी टी स्कॅन कसा करतात? रुग्णाला एका मोठ्या मशीनमध्ये झोपवलं जातं. मशीन गोल गोल फिरते आणि शरीराचे अनेक फोटो घेते. या टेस्टमध्ये काही सेकंद थोडा स्थिर पडून राहावं लागतं. काही वेळा सी टी स्कॅन करण्यापूर्वी डाय म्हणजेच कॉन्ट्रास्ट इंजेक्शन दिले जाते, जेणेकरून फोटो आणखीन स्पष्ट होतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच सी टी स्कॅन करावा, ना स्वतःच्या इच्छेनुसार. म्हणजेच काय, माझं डोकं दुखतंय चला सी टी स्कॅन करूया, असं करायचं नाही. डोकं दुखलं तर डॉक्टरांकडे जावं, ते आपला बी पी तपासतील, डोळे तपासतील आणि जर काहीच नाही झालं, निदान लागलं नाही आणि तुमचं डोकं सारखं सारखं दुखायला लागलं तर मग डॉक्टर एखाद्या वेळेला तुम्हाला सी टी स्कॅन करायला सांगतील. तर श्रोते हो, उद्याच्या भागात आपण एम आर आय या निदान पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण रोगनिदान तंत्र याविषयी डॉक्टर अनघा जोशी यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल तांबे.